स्वामी भक्त अशोक आहूजा परिवाराकडून वटवृक्ष मंदिरातील सेवेकऱ्यांना ब्लँकेट वाटप. श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान येथील सेवेकऱ्यांना स्वामी भक्त अशोक आहूजा परिवाराकडून ब्लँकेट वाटप करण्यात आले. थंड हवामानाच्या पार्श्वभूमीवर आयोजित या उपक्रमात मंदिरातील सेवेकऱ्यांना मंदिर समितीचे चेअरमन महेशजी इंगळे आणि प्रथमेश इंगळे यांच्या हस्ते ब्लँकेटचे वितरण करण्यात आले. यावेळी स्वामी भक्त ममता आहुजा, अशोक आहुजा तसेच मंदिर समितीचे विश्वस्त संपतराव शिंदे, महेश गोगी, श्रीशैल गवंडी, प्रसाद सोनार, महेश काटकर, महेश मस्कले, शंकर मलवे, सागर गोंडाळ, नरेंद्र शिर्के, शिवाजी गुजर, चंद्रकांत कवटगी, समीर नाईक, गणेश शिंदे, दीपक गवळी, नागनाथ गुंजले, गिरीश पवार, विपुल जाधव, नरसोबा पवार आणि अनेक भाविक भक्त उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे चेअरमन महेशजी इंगळे यांनी सर्व स्वामी भक्तांना दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या. या उपक्रमामुळे सेवेकरांमध्ये समाधान व आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून आहूजा परिवाराच्या या सामाजिक कार्याचे उपस्थितांनी कौतुक केले.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्याला सर्वांना माहीतच आहे की लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असलेलं श्री वटवृक्ष स्वामी समर्थांचं हे मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये वर्षभरातून लाखो स्वामी भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येऊन आपलं जीवन कृतार्थ करून घेत असतात. आणि या सर्व स्वामी भक्तांना आणि सर्व नागरिकांना ही दीपावली सुख, समृद्धी आणि समाधानाची आणि कौटुंबिक जे आपलं हे आरोग्य आहे ते कौटुंबिक आरोग्य चांगलं राहावं असं स्वामी समर्थ चरणी प्रार्थना करतो आणि सर्व स्वामी भक्तांनी पुन्हा पुन्हा येऊन स्वामींचं दर्शन घेऊन आपलं जीवन कृतार्थ करून घ्यावं. श्री स्वामी समर्थ.